खूप खुश आहे मी. फायनली लालबागच्या राजाचं चरण दर्शन झालं. तुम्ही आम्हाला एका ठिकाणी घुसवलं आता आतमध्ये. डायरेक्ट लालबागच्या राजाचं चरण दर्शन भेटतं आमच्या दोघंच, आम्ही दोघं घुसलो आत. हो हो. तर नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी Pranav Chande पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आम्ही पाच जण आहे, चाललोय गणपती बाप्पांच्या दर्शनाला. पाचच जण आहे, जास्त जण नाही नाही येत आम्ही, कोणी येत पण नाही आहेत. अर्धे बोलतात की गर्दीमुळे दर्शन भेटणार नाही असं आणि तसं. गर्दी तर खूप आहे. लालबाग परळ पहिल्या दिवसापासून भक्तांनी, गणेश भक्तांनी भरून टाकलं लालबाग परळ. गर्दी तर तशी आहे पहिल्या दिवसापासूनच. तर आत्ता आणि ऑफ डे, आत्ता आम्ही काय सॅटर्डे बिटर्डे काय नाही, ऑफ डेला आहे, ऑफ डे चाललो आम्ही. म्हणून तरी म्हणून पण कोणी येत नाही आहे, त्यांना दुसऱ्या दिवशी कामावर जायचं आहे. तर आत्ता आम्ही पाचच जण चाललो आहे. तर हेच बोलायचं होतं की बघू आता आपल्या कुठल्या कुठल्या बाप्पांचं दर्शन होतं आहे, कुठल्या कुठल्या बाप्पांचं नाही होते गर्दीमुळे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तुम्ही पण बघा कुठल्या कुठल्या बाप्पांचं दर्शन होतंय, तुम्ही पण दर्शन घ्या बाप्पांचं. तर जाऊया आता बाहेर, आहेत त्यांना भेटूया डायरेक्ट. ठीक आहे, ब्लॉग पूर्ण बघा. बाय.
पुढील सूचना मिळेपर्यंत ट्रान्स हार्बर मार्गावरील लोकल गाड्या फक्त ठाणे ते मुलुंड आणि ठाणे ते वाशी या दरम्यान आपआपल्या ठराविक दिशेला विशेष लोकलच्या स्वरूपात चालवल्या जातील.
चला तिकडे चला, तिकडे चला, हा चला तिकडे चला. पुढं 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 सनी, सनी पुढं. हा चल चल, बस पटकन, जागा पकडून ठेव.
ठाणे स्थानकातून पनवेलकरिता, पनवेल स्थानकातून ठाण्याकरिता कोणतीही थेट.
चलो चलो लालबाग. हे बघा आमच्याकडे I D पण आहे लालबागच्या राजाचं. ओ माग व्ही I P लोक.
हो बघा, आम्हाला एका ठिकाणी घुसवलं आता आतमध्ये. डायरेक्ट लालबागच्या राजाचं चरण दर्शन भेटतं आमच्या दोघंच. आम्ही दोघं घुसलो आतमध्ये. हे बघ, पूर्ण अंधारात आले, अंधारात आले पूर्ण. हे बघ, करतो तुम्हाला नंतर दाखवतो. आम्ही दोघंच आलो, बाकीचे तिघे जण लटकले, बाहेरच लटकले. आम्ही आलो आतमध्ये आता. नाही नाही भेटू आता नंतर डायरेक्ट. नाही दिसत. हा ते बघ गाडी, तू तू बघ गाडी
कोण आहे रे?
ते गोल्डन मॅन नाही का?
गोल्डन मॅन आले तेव्हा एवढा वेळ लाईन थांबवलेली. हे गोल्डन गँग पुणेवाले तुला दिसताय?
हा का
मला नाही दिसत.
चैन वाटते. हा हा बघा, फ्रुटी फ्रुटी दे.
आम्हाला पण, आम्हाला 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 इकडे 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 इकडे. अरे काय जेवतो की काय? इधर दे, इकडे इकडे.
गेला गेला पुढं.
जेवतो की काय तू?
ए आई पण आली, हिला मला वर टाकायला.
अजून आली, अजून आली इकडे. मागाशी त्याला बोलवलं इकडे. गोल्डन गोल्डन गँग
हो ताई,
मला तर गाडी सोन्याची आहे ती संदेशा, ती गाडी सोन्याची आहे.
ते फक्त पेपर लावलाय.
नाही, इकडे इकडे इकडे.
चल चल. फुल चेंगरा चेंगरी चालू आहे बघा.
हो हो, अरे चला लवकर.
अरे पुढे पाय पड. चल हा, चल चल.
तर फायनली झालं आमचं लालबागच्या राजाचं चरण दर्शन. किती, दोन तासात ना का दीड तासात?
हा, दोन तास झाले, दोन तास.
दोन तासात चरण दर्शन करून टाकलंय आम्ही.
मस्त पैकी.
बाकी पब्लिक सकाळी दहा वाजल्यापासून आले, त्यांचा आत्ता झाला आमच्या सोबत. आमचं डायरेक्ट दोन तासात शॉर्टकट. तुम्ही बघितला असाल आमचा शॉर्टकट कसा होता. तर दोघं तिघं जण आहेत बाहेर लटकलेत, मुखदर्शन घेत आहेत, त्यांचं अजून झालं नाही. तर भेटू बाहेर आता. चार्जिंग पण संपले आता फोनची. सनीच्या व्हिडिओ फोनमध्ये अर्धे व्हिडिओ काढतो आता. आलो आता गणेश गल्लीला. हे बघा मुंबईचा राजा, लालबागचं दर्शन झालं, आता गणेश गल्ली. सनीच्या आयडीवर सोडलं आम्हाला.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ रे.
आकाश सनीच्या आयडी. हे सनी, हे बघा ह्याच्या आयडीवर सोडलं. V I P.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
काळा चौकीचा महागणपती,
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन
लास्ट गणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी. हे बघा. हा लास्ट गणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी बघायला.
हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका.
तर नमस्कार मित्रांनो, आत्ताच आलो घरी, तर सात वाजले सकाळचे. तर फायनली खूप खुश आहे मी. फायनली लालबागच्या राजाचं चरण दर्शन झालं. तुम्ही बघितलंच असेल कसं चरण दर्शन झालं. मला माहीत पण होतं, आम्हाला माहीत पण होतं की आम्हाला लालबागच्या राजाचं चरण दर्शन भेटल म्हणून. नव्हतं माहिती. आम्ही प्रेसची I D घेऊन गेलेलो पण नव्हते सोडत, ते काय माहीत पण नाही. मग आम्ही का मुखदर्शनाची लाईन लावली, पण शेवटी कसं काय झालं आम्हालाच माहीत नाही की डायरेक्ट लालबागच्या राजाचं चरण दर्शन. तर तसं बघायला गेलो तर त्या लालबागच्या राजानेच आम्हाला बोलवलं दोघांना. खरंच देवाच्या मनात इच्छा होती म्हणून आम्हा आमचं चरण दर्शन झालं. ते पण दोन तासात झालं, दोन तासात. आम्ही बाकीच्या पोरांना विचारलं नाही का, आमच्यासोबत लाईनीत होते त्यांना विचारलं, ते बोलतात आम्ही सकाळी आलोय. अजून त्यांचं दर्शन, आमच्यासोबत त्यांचं दर्शन झालं. खरंच खूप खुश आहे. आणि तुम्ही बघितलं असेल पूर्ण ब्लॉग. खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. तुम्ही माझा ब्लॉग बघताय, खूप भारी वाटतंय. आणि खूप प्रेम द्या आपल्या ब्लॉगला, खूप शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.